ग्रामीण भागातील विद्यार्थिनींना सौंदर्यशास्त्र आणि हेअरस्टाईल सारख्या कौशल्याधारित क्षेत्रात करिअर करता यावं यासाठी तिटवेमधील शहीद महाविद्यालयात ब्युटिशियन कोर्स सुरू होतोय, अशी माहिती ब्युटिशियन स्नेहल पाटील यांनी दिली. अभ्यासक्रमाच्या शुभारंभाप्रसंगी त्या बोलत होत्या. राधानगरी तालुक्यातील तिटवेमधील शहीद महाविद्यालयात ब्युटिशियन कोर्स प्रशिक्षण सुरू करण्यात आलंय. शहरी भागापुरतं मर्यादित मानलं जाणारं हे क्षेत्र आता ग्रामीण मुलींसाठी खुलं होत आहे. त्यामुळं स्वावलंबनाचा मार्ग सुकर होत असल्याचं सुप्रसिद्ध ब्युटिशियन स्नेहल पाटील यांनी सांगितलं. या निमित्तानं महाविद्यालयात एक दिवसीय ब्युटी अँड हेअरस्टाईल वर्कशॉप आयोजित करण्यात आलं होतं. कार्यशाळेत स्नेहल पाटील यांनी विद्यार्थिनींना मेकअपचे विविध प्रकार, त्वचेची योग्य निगा, चेहऱ्याच्या आकारानुसार हेअरकट तसंच ब्रायडल, पार्टी आणि कॅज्युअल हेअरस्टाईलचे सध्याचे ट्रेंड्स यांचं प्रात्यक्षिक दाखवलं. महाविद्यालयाचे प्राचार्य प्रशांत पालकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाला उपप्राचार्य सागर शेटगे, दिग्विजय कुंभार, अश्विनी खोत, हर्षा उणे यांच्यासह विद्यार्थिनी उपस्थित होत्या.